भावांनो, मी इथं छतावरती आलो. मस्त सकाळी सकाळी कवळ्या ऊन आला. पण गोष्ट अशी घडली भावांनो, मी जेव्हा मोबाईल खोलला आणि मोबाईलवरती बातम्या ऐकायला लागलो, नंतर लाईव्ह स्ट्रीम सुरू केली, तर घडले काय, तर मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा रे भाऊ आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा सर्व मित्रमैत्रिणींना आणि कमेंट करा अ, या व्हिडिओवरती बरं का. आणि तुमची प्रतिक्रिया नक्कीच नक्की या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आली पाहिजे भावांनो. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. तर झाला असं भावांनो, मी सकाळी सकाळी उठलो, स्नान केला आणि अ, चहा पाणी घेतला, नंतर लाडू खाल्ले, थोडासा मोबाईल चार्ज केला आणि वरती आलो. अ, थोडासा स- सात साडेसात झाले असेल माझ्या अंदाजाने. मी वरती आलो कवळ्या उन्हाला आणि मस्त हातामध्ये मोबाईल घेतला. मोबाईलवरती थोडासा अ, मी बातमीपत्र ऐकलं आणि बातमीपत्रानंतर अ, माझ्या मनात एक विचार आला भाऊ, की चला म्हटलं आपण लाईव्ह स्ट्रीम तरी करून पाहू. मग मी लाईव्ह स्ट्रीम केली तर अ, झालं काय, तर माझ्या बाजूला अ, दोन तीन कावळे आले. मला वाटलं आलं असेल कोणी, अ, नेता घेऊन जात असेल काहीतरी. तर अ, बघितलं तर अ, माझ्या बाजूला कावळे काव काव करू राहिले मस्त अन मस्त पोळ्यावर त्यांचा ताव चालू होता. मग अ, मी त्याला हाकलण्याचा प्रयत्न करा हा अ, हाड्या हाड्याव केला. अ, मग काय झालं नंतर, मग ते काही जागेचे हलले नाही. मग त्यांनी चपाती उचलली, दुसऱ्या जागेकडे ते गेले आणि तिथंच बसले होते छतवरती ब- आणि जिकडं तिकडंच त्यांनी चपात्या पांगून दिल्या भावांनो. कारण की तर छतवरती ज्या वा खायच्या चपात्या असतात त्या वाळू घातलेल्या होत्या ब- ढोरांसाठी, अ, गुरांसाठी. तर अ, मग नंतर काय झालं, परत ते कावळे आले. परत मी हाकलण्याचा प्रयत्न केला बाबा, पण ते कावळे अ, ऐकतच नव्हते. तरी पण त्यांचा कावकावच सुरू होता. मग अ, नंतर आई आली बाबा. मग मी म्हटलो आईला, "आई, इथं कावळे आले." अ, म्हटलं अ, आणि कावळ्याने पूर्ण चपात्यान ते अ, इचकटून टाकल्या. तुम्ही इथं वाळू घालतात म्हटलं वस्तू आणि कावळे त्याच्यावर ताव मारतात. तर आई म्हणते, "बाळा जाऊ दे, कावळ्यांचा तो वाटाच असतो, नेऊ दे जे काही न्यायचं असेल तर." तर अ, मग माझ्या पण मनात तेच आलं, की मी मोठी चूक केली त्या पक्ष्याला काढून. मी ते ब- कावळ्याला हाकललं नसतं तर अ, मला खूप अ, मला ना अ, मनाला आनंद झाला असता. तर मग झालं असं, की मग ते मी खाली उतरलो. मग अ, नंतर जेवायला बसलो. मग काय झालं, नंतर थोडासा उन्हाला बसलो. म्हणलं वरती यावा. म्हटलं जाऊ द्या आता, वरती काही यायचं काही काम नाही आहे.
तरी पण कावळ्यांचा आवाज कावकावच सुरू होता आणि मग मी काय मस्त बसलो मसनीवरती जाऊन आणि नंतर काय मसनीवरती जाऊन बसलो आणि मस्त उन्हाला अ, टर घोटलो आणि आत्ता आत्ता तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करत आहे. तर अ, भावांनो, सांग सांगण्याचा तात्पर्य पर्य हे आहे, जसं तुम्ही जे अन्न खाता त्या प- अन्नामध्ये पण इतरांचा वाटा असतो. ही गोष्ट खरी नाही आहे, सॉरी, ही गोष्ट खरी आहे. ही म्हण आपण म्हणतात ना, अ, खाने वा अ, दाने पर दाने दानो पर लिखा है खाने वाले का नाम. तर भावांनो, जे काही तुमच्या मनात अ, अ, पक्ष्यांना अ, काही जे खायला द्यायचं असेल तर ते तुम्ही आपल्या स्वइच्छेने आणि स्वमर्जीने देऊ शकता. ही माझी कळकळीची विनंती आहे भावांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही लाईक करा रे भाऊ, तुम्ही लाईकसुद्धा करत नाही. आणि व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट द्या राव भावांनो. तुम्ही कमेंट देण्याचा प्रयत्न केला तर मी मी पण रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय.